स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ते स्वराज्य धन्य जिजामाता, धन्य ते स्वराज्य धन्य जिजामाता. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची आज जयंती. मित्रांनो, जिजाऊंनी शिवबाला फक्त जन्मच दिला नाही, तर हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी ज्ञान, चातुर्य, पराक्रम, चारित्र्य अशा अनेक संस्कारांचे बाळकडू त्यांनी शिवबांना दिले. शिवबांना अन्यायाविरुद्ध लढण्याचे बळ दिले. जिजाऊंचा स्वराज्याचा संकल्प, लढाऊ बाणा आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची उर्मी यांच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज घडले असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. जिजाऊंनी आपल्या विचार आणि कार्यातून महाराष्ट्रात एक नवी सृष्टी निर्माण केली. मराठ्यांचा इतिहास घडविणारी एक स्वराज्य प्रेरिका महिला म्हणून त्यांचे स्थान उच्च दर्जाचे आहे. स्वराज्याच्या दोन छत्रपतींना घडविणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ या केवळ आदर्श माता न होत्या, तर वीरकन्या, वीरपत्नी, ध्येयोदात्त राजमाता होत्या. त्या शस्त्र शास्त्र पारंगत, राज्यकारभार कुशल होत्या. त्यांच्या मार्गदर्शनानेच शिवरायांनी 18 पगड जातीतल्या मावळ्यांना सोबत घेऊन रयतेचे स्वराज्य उभारले. शेवटी मी एवढेच म्हणेन की जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.